मला पर्सनली वाटतं की आत्ता जी परिस्थिती देशात आहे ती परिस्थिती लक्षात घेता मला असं वाटतं की पाकिस्तानी कलाकारांना इथे यायला थांबवलं तर काही गैर नाही, असं मला मनापासून वाटतं. कारण जर आपण हा विचार करतो तर हा विचार समोर नाही व्हायला पाहिजे. ऑल्सो कलाकार आणि देश या दोघांचा जेव्हा विचार एकत्र होतो तेव्हा देश खूप मोठा, कलाकार हा त्यातला एक अत्यंत छोटा आणि अत्यंत सामान्य घटक आहे. जेव्हा देश पणाला लागतो तेव्हा मला पर्सनली असं वाटतं की country ऑलवेज कम्स फर्स्ट आणि country should come first.
Same here. मला असं वाटतं की कुठलाही कलाकार किंवा कला हे माणसं जोडण्याचं काम करत असते. जेव्हा नुसते मतभेद असतात, जेव्हा नुसते वादविवाद असतात, जेव्हा चर्चात्मक पातळीवरती एखादी गोष्ट चाललेली असते, तेव्हा त्या कलेच्या माध्यमातून आदानप्रदान केलेली गोष्ट कधी चांगली असते. कारण कलाकार हे कधीही वातावरण बिघडवण्यासाठी जात नाहीत, तर ते वातावरण निवळण्यासाठी किंवा ते चांगलं व्हावं, एकमेकांमधला संवाद वाढावा याच्यासाठीच कुठलाही कलाकार किंवा कला काम करत असते. पण जेव्हा माझ्या देशातली माणसं, माझ्या देशातला सैनिक जेव्हा सीमेवरती सातत्याने मारला जातो आहे, त्याच्यावरती रात्रंदिवस हल्ले होत आहेत, अशा क्षणी मला असं वाटलं कुठल्याही कलेपेक्षा देश हा महत्त्वाचा आहे. आणि जर देशाने निर्णय घेतला की मला त्या देशातला कुठलाच माणूस नको आहे, तर माझ्या देशाच्या आणि माझ्या लोकांच्या मी बरोबर आहे.